नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सद्यस्थितीत भरमसाठ जागा रिक्त असल्याने अतिरिक्त कामाच्या बोजामुळे अधिकारी संवर्ग त्रस्त असून त्याचा प्रशासकीय उत्पादकतेवर आणि रुग्णसेवेवर परिणाम होत असल्याने महासंघाने मुख्यमंत्री फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात नमूद केले आहे. आठव्या वेतन आयोगाचे वेध लागलेल्या राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्य सरकारला दिलेल्या पत्रात राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय केंद्र सरकारप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी केली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय 60 करण्यासाठी सचिव समितीमार्फत मंत्रिमंडळाच्या निर्णयासाठी शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणी होणारा विलंब हा अनाकलनीय, निराशाजनक असल्याची खंत महासंघाने व्यक्त केली आहे. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे सेवानिवृत्तीचं वय सध्या 60 वर्ष आहे. तर केंद्र सरकारमध्ये 1998 पासून तसेच तब्बल 25 घटक राज्यामध्ये देखील सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष आहे. महाराष्ट्र राज्यात नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीयासाठी 43 वर्ष अशी असताना निवृत्ती वय 58 वर्ष असणे ही बाब अत्यंत अव्यवहार्य असल्याचं महासंघाने म्हटलं आहे. सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष केल्यास तातडीने आर्थिक भार कमी होऊन शासनाला सद्यस्थितीत 2 वर्षासाठी केवळ शासकीय नोकऱ्यांच्या निवृत्ती लाभापोटी द्यायच्या 25,000 कोटी रुपये इतकी रक्कम राज्याच्या विकासासाठी उपलब्ध होईल. याशिवाय प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी अनुभवी अधिकाऱ्यांची सेवा उपलब्ध होईल, असं महासंघाने पत्रात नमूद केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.